हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ मित्रांनो. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shri Thoughtsमध्ये. आणि आपण आता मालवणमधल्या ना ज्या काही बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, इन the sense बाकीच्या ज्या काही पाहण्यासारखी ठिकाणं आहेत, त्यापैकीच हे एक प्रसिद्ध आणि खूप जागृत असं असलेलं श्री भराडी देवीचं मंदिर आहे, जे आंगणेवाडी येथे आहे. म्हणजे साधारणपणे मालवणपासून हे आंगणेवाडीचं जे देवीचं मंदिर आहे ना, भराडी देवीचं मंदिर, हे साधारणपणे 12 ते 13 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि हे भरपूर साऱ्या कुटुंबांची ही कुलदेवी आहे. खास करून आंगणे कुटुंबियांची ही देवी आहे. इथं आपल्याला बोर्ड पण लिहिलेला तसंच दिसतोय की आंगणेवाडी, आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी यांचे खाजगी देवालय श्री भराडी देवी मंदिर. मंदिराची संरचना पाहता खूप सुंदर बांधकाम आपल्याला याचं पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण भराडी देवीचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. अर्थात आतमध्ये शूटला परमिशन नसते, त्याच्यामुळे आपण आतलं काही शूटिंग करू शकलो नाही. पण एकंदरीत आहे ना, मला या मंदिराची संरचना किंवा ह्याचं जे काही बांधकाम केलेलं आहे ना, ते मला खूप आवडलं. म्हणजे तुम्ही पण पाहू शकता, वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला नक्षीकाम पाहायला मिळतं आहे. म्हणजे ह्या दोन्ही कळसांवरती आणि हा देवीचा मुख्य मंदिराचा मुख्य कळस आहे, वरती भगवा झेंडासुद्धा आहे. जसं मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की ही देवी आंगणे कुटुंबियांची कुलदेवता मानली जाते, तर त्याची पण एक आहे ना रंजक कथा आहे की आंगणे नामक ग्रामस्थांची आहे ना गाय नेहमी रानातील एका विशिष्ट ठिकाणी एखाद्या विशिष्ट पाषाणावरती आहे ना आपला पाहणा सोडत असे. एके दिवशी तो रानात गेला असता त्याला हा सर्व प्रकार लक्षात आला. त्याच दिवशी देवीने त्याला स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि तेथे प्रकट झाल्याचे सांगितले आणि तेव्हापासूनच सर्वजण त्या पाषाणाची पूजा करू लागले. भरड गावातील एका राईत ही स्वयंभू पाषाणरूपी देवीची मूर्ती अवतरली, म्हणून याला भराडी देवी असे लोक म्हणू लागले.
त्यानंतर आपण दर्शन घेणार आहोत या खूपच सुंदर आणि जागृत अशा गणपती बाप्पाचं, म्हणजेच जय गणेश मंदिर Malvan. आपण आता इथं आलेलो आहोत मित्रांनो. आता आपण मालवणमधले जे काही फिरण्याच्या ज्या गोष्टी आहेत ना ते आपण पाहत आहोत. तर त्याच्यामध्ये आहे ना तुमच्या लिस्टमध्ये हे गणपती बाप्पाचं मंदिर नक्की ॲड झालं पाहिजे, कारण की या मंदिराची संरचना आहे ना खूप सुंदर आहे आणि मंदिराची मूर्ती देखील आहे ना पाहिल्या क्षणी आपल्या ती नजरेत भरते आणि बाप्पाचा आशीर्वाद मिळाल्याची भावना आपल्या मनात जागृत होते. असं काहीसं या बाप्पाकडं पाहिल्यानंतर आपल्याला जाणवतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना मित्रांनो, जे आपले साळगावकर होते ना, की जे कालनिर्णय कॅलेंडर आहे ना त्याचे जे संस्थापक आहेत ना साळगावकर, त्यांनी या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी हे जे मंदिराचे उद्धार आपण म्हणतो ना, मंदिराचं जे काही काम केलेलं आहे ना ते त्यांच्या देखरेखीखाली किंवा त्यांच्या मदतीने त्यांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि हे मंदिर आहे ना साधारणपणे Malvan शहरापासून अर्धा ते 1 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे आणि खूप शांतता आणि मनाला भावणारी असं इथलं सगळं लोकेशन आहे. आता ते पाहिल्यानंतर आपण जो राजकोट किल्ला आहे ना तो पाहण्यासाठी चाललेलो आहोत. आता मी जिथपर्यंत ऐकलं आहे ना तिथपर्यंत राजकोट किल्ला हा आत्ता बंद आहे, म्हणजे आपण तिथं जाऊ शकत नाही, काही कारणास्तव तो आत्ता बंद ठेवण्यात आलेला आहे. पण आपण एक बाहेरून तरी त्याच्या छोट्याशा ग्लिम्स पाहूयात. सो आपण आता राजकोट किल्ल्यासाठी पाहण्यासाठी पोहोचतो. आता हे बघा, समुद्राच्या बाजूलाच तो किल्ला आहे. इथून आपल्याला सिंधुदुर्ग किल्लासुद्धा दिसतो आणि जे मालवणची जी समुद्रकिनारे आहे ना ती पण आपल्याला इथून दिसते. किती सुंदर असा सनसेट होतोय समोर, वाव. पार्किंगसाठी पुरेशी जागा आहे इथं. आणि हे पहा मित्रांनो, हे राजकोट किल्ल्याचं प्रवेशद्वार खूप सुंदर पद्धतीने, खूप स्वच्छता, खूप मेंटेन चांगल्या पद्धतीने केलेला किल्ला असं आपण याला म्हणू शकतो. पण आत्ता काही कारणास्तव तो आत्ता किल्ला बंद आहे, म्हणजे पर्यटकांसाठी तर नाहीच आणि बाकी पण असं कोणी फारसं तिथं आम्हाला दिसलेलं नाही आहे. तर त्यामुळं आपण आता आतमध्ये जाऊन काय शूट करू शकत नाही आहे. परंतु ह्या किल्ल्याचं देखील खूप महत्त्व आहे आणि हा किल्ला खूप या किल्ल्याची उभारणी छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1664 ते 67च्या दरम्यान केली. सन 1766मध्ये इंग्रज आणि करवीरकर यांच्यात झालेल्या तहानुसार राजकोट किल्ल्यात इंग्रजांनी वखारीसाठी व मोठ्या जहाजांना उभं राहण्यासाठी परवानगी मागितलेली होती. 1832मध्ये किल्ल्यात काही इमारतीचे अवशेष, तुटलेली तटबंदी व एक तोफ असल्याचा उल्लेख आहे.
त्यानंतर संध्याकाळी सुंदर असा सूर्यास्त पाहण्यासाठी आणि एक चांगला असा क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासाठी आम्ही पोहोचलो रॉक गार्डनला. मित्रांनो, मालवणमधलं रॉक गार्डन आहे ना, हे एक पर्यटनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असं अट्रॅक्शन आहे. आणि त्याच्याच थोडंसं बाजूला आहे ना, आपल्याला हा सुंदर असे इथं समुद्राचं एक वेगळं रूप पाहायला मिळतं की इथं तासनतास बसून राहावं, शांत बसून राहावं. या किनाऱ्याला धडकणाऱ्या ज्या काही या समुद्राच्या लाटा आहेत ना, ते पाहताना एक वेगळंच आपल्याला आनंददायी असं दृश्य पाहायला मिळतं. आणि या अस्ताला जाणाऱ्या सूर्यासोबत मित्रांनो एकच गोष्ट आपल्याला शिकायला मिळते किंवा आपण त्याच्याशी गप्पा मारताना ह्याच गोष्टीबद्दल बोलू शकतो की आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी. म्हणजेच मित्रांनो आहे ना, माझं तर स्पष्ट मत आहे की माणसाने असा क्वालिटी टाईम एकदा तरी चांगल्या पद्धतीने स्पेंड केला पाहिजे. चला आपण आता छान सुंदर असं मेंटेन असलेलं हे रॉक गार्डन पाहायला जाऊयात. 5 रुपयाच्या शुल्कावरती आपल्याला ह्या गार्डनमध्ये प्रवेश करता येतो मित्रांनो. आणि ह्या गार्डनमधलं आहे ना जे मुख्य आकर्षण आहे की जे फाउंटन शो, म्हणजेच जे कारंजचं जे काही इथं त्यांनी इव्हेंट जो कार्यक्रम मॅनेज केलेला असतो ना, तो पाहण्यासारखा असतो. आणि ह्या गार्डनमध्ये ना एक आपण छान सुंदर असा टाईम स्पेंड करू शकतो आपल्या फॅमिलींसोबत, मुलांसोबत. कारण की लहान मुलांना खेळण्यासाठी ना इथं भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि मी ज्या फाउंटनबद्दल बोलत होतो ना, तेच हे म्युझिकल फाउंटन, म्हणजे मालवणमधलं जे रॉक गार्डन आहे तिथलं हे मुख्य आकर्षण आहे. म्हणजे इथं पर्यटक आल्याशिवाय ना त्यांची ट्रिपच पूर्ण होत नाही, असं काहीसं हे सगळ्यात प्रसिद्ध असलेलं रॉक गार्डनमधला म्युझिकल फाउंटन.
गोरी पोर हाय मामाची, माझी मामाची, देवाची नाय बोलतो नात्याशी, बोलतो नात्याशी. अरे गोरी गोरी पोर हाय मामाची, माझी मामाची, देवाची नाय बोलतो नात्याशी, बोलतो नात्याशी.
चला मित्रांनो, आता ह्याच सुंदर अशा सकाळी या म्युझिकल फाउंटनसोबतच आपण आपला हा सुंदर आणि एक छोटासा व्हिडिओ एंड करूयात. मित्रांनो, ही सिरीज कशी चालली आहे ना, ही मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण की आहे ना, भरपूर साऱ्या गोष्टी मी काही व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्हाला स्कुबा डायव्हिंग आवडलं असेल तर त्याच्यासाठी लाईक करा, त्या व्हिडिओमध्ये पण कमेंट करा, त्याच्यावर देखील तितकंच प्रेम दाखवा. त्याच्यानंतर तुम्हाला आपलं जो ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ होता की सिंधुदुर्ग किल्ल्याची जी काही आपण माहिती सांगितली होती ते आवडलं असेल तर सांगा. म्हणजे ओव्हरऑल आपली ही आहे ना मालवणची Trip कशी चालली आहे ही मला नक्की मेसेज करून सांगा मित्रांनो. आणि हा म्युझिकल फाउंटन देखील तुम्हाला आवडला का, ह्याच्या आधीचा जे आपण राजकोट किल्ला पाहिला, जे दोन मंदिरं पाहिली त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की या मेसेजच्या ह्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये टाका. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि सपोर्ट करा यार. आपले 1000 सबस्क्रायबर मला वाटलं कधीच पूर्ण होतील, पण आता हार्डली 8-10 सबस्क्रायबरसाठी खूप वाट पाहावी लागते. सो लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Okay, tata, bye bye. I am Shree signing off. Take care.